जेधे शकावलीनुसार चैत्र पौर्णिमेला म्हणजेच हनुमान जन्मोत्सवा दिवशी पुढच्या पिढीसाठी अपार अभिमान मागे ठेवून 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर आपला देह ठेवला. रायगडाचे सगळे दरवाजे बंद करण्यात आले. पण महाराजांच्या मृत्यूचं नेमकं कारण काय होतं? तर समकालीन पुरावे जर आपण पाहिले, पहिला समकालीन पुरावा आहे सभासद बखर. काही दिवस महाराजांना ज्वराची व्यथा झाली आणि त्यानंतर महाराज कैलासवासी झाले, म्हणजे अतितापामुळे महाराजांचा मृत्यू झाला असं सभासद बखर सांगते. दुसरं समकालीन साधन म्हणजे इंग्रजांचं एक पत्र. हे पत्र आहे 28 एप्रिल 1680 रोजीचं. महाराजांच्या मृत्यूनंतर अवघ्या 25 दिवसांनी लिहिलेलं हे पत्र आहे. त्या पत्रात मुंबईकर इंग्रज काय म्हणतात, शिवाजी राजा मरण पावलाय अशी खात्रीलायक बातमी आमच्यापर्यंत पोहोचली आहे. 23 दिवसांपूर्वीच त्याचा मृत्यू झालाय आणि 12 दिवसांच्या आजारानंतर ब्लडी फ्लक्समुळे म्हणजेच रक्ताच्या अतिसारामुळे त्याचा मृत्यू झाला. आता तिसरा समकालीन पुरावा म्हणजे भीमसेन सक्सेनाचा तारीख दिलकुशा हा ग्रंथ. हा जो भीमसेन सक्सेना होता हा शिवरायांचा समकालीन असलेला मोगल अधिकारी आहे. शिवरायांच्या मृत्यूवेळी हा भीमसेन सक्सेना दक्षिणेत होता. त्यांना असं लिहिलंय, जालन्याच्या मोहिमेनंतर शिवाजीराजे आजारी पडले आणि त्यानंतर काही दिवसांच्या आजारानंतर शिवाजीराजे मरण पावले. आता हे समकालीन पुरावे आपण जर पाहिले तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की महाराजांचा मृत्यू हा कुठल्या ना कुठल्या तरी आजारामुळे नैसर्गिकरित्या झालेला आहे. पण हा आजार नेमका काय होता किंवा हा रोग कोणता होता ते निश्चित करण्यासाठी सुद्धा आपल्याकडे एक समकालीन पुरावा आहे पोर्तुगीजांचा. लिस्बनच्या एका संग्रहालयामध्ये पोर्तुगीजांच्या एका लेखामध्ये एक नोंद आपल्याला सापडली. त्यात असं लिहिलेलं आहे पोर्तुगीजांनी, महाराजांचा मृत्यू हा अँथ्रॅक्स नावाच्या एका रोगामुळे झाला. तर हा अँथ्रॅक्स रोग काय आहे? सामान्यतः गाई, बैल, बकरी किंवा घोडा यांना होणारा हा रोग आहे आणि या प्राण्यांच्या संपर्कात जर एखादा व्यक्ती येत असेल तर त्या व्यक्तीला सुद्धा संसर्गामुळे हा रोग होऊ शकतो. शिवाय अन्नावाटे सुद्धा जर या रोगाचे जंतू आपल्या पोटात गेले तर त्यामुळे सुद्धा त्या व्यक्तीला हा रोग होऊ शकतो आणि काही दिवसातच हा व्यक्ती दगावू शकतो. या अँथ्रॅक्सचे प्रामुख्याने तीन प्रकार पडतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू हा रक्ताच्या अतिसारामुळे झाला असं जर आपण मान्य केलं तर छत्रपती शिवाजी महाराजांना हा इंटेस्टायनल अँथ्रॅक्स झाला असावा असं इतिहास अभ्यासकांचं मत आहे. या व्यतिरिक्त महाराज आजारी सुद्धा अनेक वेळा पडले. शिवाजी राजांची आणि संभाजी राजांची शेवटची जी भेट झाली त्या भेटीआधी सुद्धा महाराज आजारी होते. याशिवाय 1676-77च्या दरम्यान महाराजांच्या मृत्यूच्या अफवा पसरल्या होत्या. म्हणजे इंग्रजांच्या 2 ते 3 पत्रात 1680 आधीच महाराज मृत्यू पावलेत, मरण पावलेत असा उल्लेख इंग्रजांनी करून ठेवलाय. थोडक्यात जालन्याची शेवटची मोहीम, त्यानंतर खांदेरी उंदेरीची मोहीम आणि त्यानंतर राजाराम महाराजांचं लग्न, या सगळ्या धावपळीमध्ये महाराजांना स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी उसंत नव्हती, कारण हिंदवी स्वराज्याची घौडदौड त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. महाराजांच्या मृत्यूच्या वारंवार झालेल्या अफवामुळे शत्रू सैन्याला सुद्धा महाराजांच्या मृत्यूवर विश्वास बसत नव्हता. इंग्रजांचं एक पत्र आहे 13 डिसेंबर 1680 रोजीचं, त्यात ते म्हणतात शिवाजीराजे आजपर्यंत इतक्यांदा मरण पावलेत की काही लोक त्यांना आता अमर आहेत असं समजू लागलेले आहेत. हे जे उद्गार होते इंग्रजांचे ते किती भविष्य सूचक होते हे सांगण्याची आपल्याला गरज नाहीये. म्हणजे शिवाजी राजे हा एक विचार आहे हे त्यांच्या शत्रूला सुद्धा माहिती होतं. त्यानंतर जो कोणी या महाराष्ट्रावर चालून आला त्याला मराठ्यांनी या महाराष्ट्राच्या मातीतच गाडला, हा आमचा इतिहास आहे.